नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? कसे आहेत? मजेतच असाल. तर बघा, आमच्या इथं ना आज सोयाबीन सोंगायला गेलेले आहेत लोक आणि सोयाबीन सोंगणी चालू आहे लोकांची. सोयाबीन सोंगणीवर आलेले आहे आणि बघा, मुसळधार पाऊस आलेला आहे आमच्या गावात. इतका मुसळधार पाऊस आलेला आहे की खूपच मुसळधार पाऊस आला. सांगा आता सोयाबीन सोंगणारे लोकांनी काय करायचं आणि सोयाबीन ज्यांचं आलेलं आहे त्यांनी काय करायचं? म्हणजे नुकसानाचीच बारी आहे की नाही? म्हणजे नुकसानच करतंय हे पाऊस. आता काही गरज होतं का या पावसाला यायची? बघा आता ज्यांचं सोयाबीन म्हणजे आता सोंगून ठेवलं आहे तर त्यांचं किती नुकसान होणार आहे. तर बघा किती जोरात पाऊस चालू आहे. एवढा जोरात पाऊस आलेला आहे ना की म्हणजे जे वावरात गेलेल्या बाया आहेत त्या पण वापस येतील आणि माणसं पण वापस येतील आणि सोयाबीनचं जे आहे ते पण नुकसान आणि सगळ्या गोष्टीचं नुकसानच नुकसान होणार आहे. बघा किती जोरात पाऊस चालू आहे, तुम्ही पण बघू शकता. आणि तुमच्याकडे चालू आहे का सांगा पाऊस? हे बघा किती जोरात पाऊस चालू आहे. आणि बघा आमच्या घरात पण पाऊस आला, सगळं पाणीच पाणी आलं आमच्या घरात आणि जोरात पाऊस चालू आहे. मी पण ना आता माझा शिवांश आणि माझी शिवांजली पण गेलेली आहे स्कूलमध्ये, तर मी त्यांना आणायला जाणारच होते. पण आता मला काय माहिती एवढ्या जोरात पाऊस येणार म्हणून. आता राहिले ना अडकून, ती शाळेमध्ये नाही पण दुकानामध्ये त्यांना अडकून थांबावं लागतं आता. आता किती वेळ पाऊस थांबत नाही काय माहिती. आता तर ते दुकानामध्ये थांबतील, कारण का आज आमच्या शिवांजलीची सकाळची शाळा होती 12 वाजेपर्यंत. तर ती आली असेल आता दुकानात. 12 वाजले तर ती येते शाळेतून. आता शाळेतून येणार तर मग मी शाळेत म्हणजे दुकानात आली असती तर आता मी त्यांना दोघांना पण घ्यायला गेली असती. पण आता पाऊसच चालू आहे. बघा किती जोरात पाऊस चालू आहे. तर आता हा पाऊस उघडला तर मग जाऊ शकणार मी, जर नाहीच उघडला तर नाही मग. मग तिचे पप्पा संध्याकाळी घरी येतील त्यांचे, तर दोघांना घरी घेऊन येतील. बघा आता मित्रांनो, अजूनसुद्धा पाऊस उघडलेला नाही आहे. अजून खूप जोरात पाऊस चालूच आहे. 1 तास झाला कंप्लीट पाऊस चालूले चालूच आहे, बंदच होत नाही आहे पाऊस. सांगा आता बाकीच्यांचं किती नुकसान होणार, शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे. कारण मेन म्हणजे ना सगळे मजूर गेलेले आहेत, सोयाबीन सोंगणी चालू आहे, कोणाचं काय चालू आहे, कोणाचं काय चालू आहे शेतामध्ये. आणि ना आमच्या इथच्या बाया सगळे म्हणजे जे मजूर आहेत ते सगळे कामाला गेलेले आहेत. आणि हे पाऊस आहे ना इतका गार आहे, थंडगार पाऊस आहे हे, पावसाळ्यासारखं पाणी नसतं हे, तर थंडगार पाणी आहे. आणि ना म्हणजे शेतामधून आता ते घरी येतील तर बघा त्यांना किती थंडी वाजत आहे आणि किती गार पाणी आहे. बापरे बाप, पाऊस सुरूला सुरूच आहे आणि मला पण जाता येत नाही आता दुकानात. बघा आता मला या पावसामुळं जाऊ देणार का हे पाऊस? मला नाही जाऊ देणार. मला बरं झालं मी आधी निघाली ना. मी जर आधी निघाली असते ना तर मला चांगलंच पावसाने घेरलं असतं.
माझा सुद्धा वांदा झाला असता रस्त्याने, कारण का मी ना स्कूटी घेऊन जाते ना, त्याच्यामुळं मग मला मी कुठं उभं राहू मग आता मला असं म्हणजे हे झालं असतं. पण बघा, म्हणजे स्वामी आहे माझ्या पाठीमागं, मला तेवढं माहिती आहे. स्वामींनी मला ना म्हणजे मी जाणारच होते, तर स्वामींनी म्हणजे माझ्या डोक्यात दिले का पाऊस येत आहे म्हणून. म्हणून मी थोडा वेळ थांबली आणि म्हटलं आपण ना बघू पहिले पाऊस येतं का, तर कारण की पावसाचं वातावरण झालं होतं, म्हणून मी म्हटलं नको बाबा, जर आला तर मग काय करायचं म्हटलं रस्त्यानेच, म्हणून मग मी निघाली नाही, माझी हिंमतच झाली नाही निघायला. तर मग आता बघा पाऊस किती जोरात पाऊस आलाय, तुम्हाला दाखवला मी किती जोरात पाऊस चालू होता. तर अजून पण सुद्धा पाऊस नाही उघडला. बघा तुम्ही, चालूच आहे का नाही पाऊस बघा. बघा सुरूला सुरूच आहे, पण मगाशी आला होता जोरात, आता थोडा कमी झाला, थोडासा कमी झाला. बघा सुरूला सुरूच आहे पाऊस, थोडा म्हणजे जास्त पण नाही, थोडा कमी झाला. आणि आमचं घर पत्र्याचं आहे ना, तर त्याच्यामुळं आमच्या घरात पण पाणी येतं आहे, कारण का पत्र्याचं घर असल्याच्यानं त्या पत्र्याला छिद्र पडलेले आहेत, त्यातून पाणी गळतं आहे आमच्या घरात. तर बघा कसं पाणी पडते ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा, हा टब ठेवलेला आहे इथं, यामध्ये ना इथं वरून पाणी टपकतंय. तर बघा, आणि हे बघा जुगाड कसं केलेलं आहे, कारण का इथून पण पाणी टपकतं, तर त्याच्यामुळं हे लावलेलं आहे. इथं पाणी गळतंय, हे बघा पाणी गळलंय. आता इथं मला काहीतरी ठेवावं लागल. हे इथं पाणी गळलंय, म्हणजे आमचं घर पण काही म्हणजे माझं घर नाही आहे, आईचं घर आहे, पण तरी पण ना बघा तिथं छिद्र आहे, त्या पत्र्याला छिद्र पडलेलं आहे. म्हणजे माकडांनी धिंगाणा केला बरं. हा आमच्या इथं माकडं आले होते ना त्या दिवशी, तर त्या माकडांनी सगळा धिंगाणा घोर करून टाकलाय सगळा. माकडं ना घरावरती कुदले आणि त्यामुळे ना ते मग पत्रे आहेत ना ते खराब झाले. खूप सारे माकडं आले होते त्या दिवशी आणि आमच्याच घरावर यावं त्या माकडाने येऊन त्या माकडांनी खूप मस्त्या केल्या आणि मस्त्या केल्या त्याच्याच्यानं ना आमचे म्हणजे ते पत्रे खराब झाले. त्या माकडा तर माहिती आहे किती मस्त्या करते, तर बाप्पा लईच मस्त्या करते ते. त्यांनी इतका दांगडो केला त्यावरती आणि त्याच्यामुळं ते गळायला लागलं मग पाणी. मग आता माहीतच नव्हतं ना की पाऊस येणार म्हणून. आता पावसाचा म्हणजे असं वाटलं दिवस गेले पावसाचे, पण कशाचं हे अवकाळी पाणी कधी पण येतं काही सांगता येत नाही, याचा काही भरोसाच नाही, कधी येणार काही सांगताच येत नाही या पावसाचं. तर मित्रांनो, पूर्णपणे व्हिडिओ बघा, पूर्ण म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका मित्रांनो, ही माझी नम्र विनंती आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सगळ्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. तर मी तुमची आहे शुभांगी पाटील. तर माझ्या चॅनलवरती सगळ्यांनी जर नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय मित्रांनो.